प्रेक्षकांना नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रचंड उपद्रव वाढलेला आहे. असं कुठलं गाव नाही, अशी कुठली वाडी नाही, अशी कुठली वस्ती नाही का तिथं बिबट्याचं दर्शन झालं नाही. या बिबट्याच्या उपद्रवाने शेतकरी हतबल झालेला आहे, प्रचंड अडचणीमध्ये आलेला आहे. शेतामध्ये ना पंप चालू करायला जात आहेत, ना शेतामध्ये काम करायला जात आहेत. दिवसा देखील बिबट्याचं दर्शन होतच. त्यामुळं शेतकरी बांधवांच्या पोटामध्ये बिबट्याच्या संदर्भात अक्षरशः भीतीचा गोळा आलेला आहे. कधी बिबट्या आपल्यावर हल्ला करेल, बिबट्या आपल्याला ठार करेल, अशी भीती सर्वसामान्य शेतकऱ्यांना, जनतेला देखील आहे. आणि ह्या बिबट्याचा उपद्रव रोखण्यासंदर्भात वन खातं देखील हतबल आहे. जुन्नर तालुक्यामध्ये 1000पेक्षा अधिकचे बिबटे आहेत. शिरूर तालुक्यामध्ये 3 घटना घडल्या, म्हणजे शिवन्यावर हल्ला झाला, रोहनवर हल्ला झाला, जाधव आजींवर हल्ला झाला. राज्याचे वनमंत्री आज त्या कुटुंबियांना भेट द्यायला गेलेले आहेत. आता कधी कधी चर्चा ही अशी वाढत वाढत जाते, या मंगरुळ परिसरामध्ये वाघ शेतामध्ये पाहिला अशा प्रकारची चर्चा वाढत गेली आणि मग वाघ आला, वाघ आला, वाघ आला अशी बातमी, असा फोटो व्हायरल झाला आणि मग लोकांना वाटलं की खरोखरच आपल्याकडं वाघ आलाय का, याची मग चौकशी सुरू झाली. चौकशी सुरू झाल्यानंतर असं लक्षात आलं की या युवकाने तो एक फोटो AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बनवलेला होता. तो बनवलेला फोटो आपल्या काही मित्रांना दिला, मित्रांनी किंवा नातेवाईकांनी स्टेटस दिला. आता लोकांना स्टेटस पाहण्याचं फार फॅड आहे, काहींनी तो डाउनलोड केला, तो व्हायरल झाला आणि मग चर्चा वाढत वाढत गेली. लोकांचे गैरसमज झाले, वन विभागाचे अधिकारी आले, या युवकाला भेटले. त्यांनी पण नवीन तंत्रज्ञान शिकत असताना तो काय बनवता येतं हे माणूस शोधत असतो. आता मी सुद्धा तंत्रज्ञानाचं अडॅप्ट करण्यासाठी माहिती घेत असतो, प्रत्येकजण ती माहिती घेत असतो. नेमकं काय घडलं होतं आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये कोणाला बदनाम करायचं नाही, कोणाची बाजू घ्यायची नाही, परंतु जनजागृती व्हावी, लोकांमध्ये गैरसमज जाऊ नये. आपल्या परिसरामध्ये आजपर्यंत तरी कुठेही वाघ दिसलेला नाही, बिबटे आहेत. आता जे वयस्कर बिबटे आहेत त्यांचे कलर थोडेसे फेंट होतात, पिवळसर फेंट होतात. लांबून पाहिला की तो वाघ दिसतो, परंतु तो वाघ नाही. आपल्या भागामध्ये माझ्या नॉलेजप्रमाणे कुठेही वाघ नाही. आता ह्या युवकांनी नेमकं काय केलं होतं, त्याच्या डोक्यात संकल्पना काय होती, समजून घेण्याचा प्रयत्न आहे. मला तुझं काय नाव?
माझे नाव दत्तप्रसाद नितीन मुंडे.
शाळेला किती आहेस?
11वीला.
11वीला. कुठे शाळेला?
गेलो.
बरं, AI तंत्रज्ञान तुला माहिती आहे काय ते?
हो.
तू काय काय बनवतोस असं?
एकदा बनवायचा प्रयत्न केला होता, पाच फोटो.
अच्छा, एकच फोटो पाहिलास बिबट्याचा, वाघाचा सॉरी. काय तू नेमकं म्हणजे ती कसं ते सगळं केलं?
एक फोटो घेतला, तो ॲपवर टाकला.
फोटो कशाचा टाकला? म्हणजे शेताचा फोटो घेतला?
हो.
हा, तो फोटो ऍपवर टाकला.
हो.
ऍपवर टाकलं तर ऍपला काय सांगितलं?
त्यात वाघ ऍड करायचं म्हणजे.
कसं सांगितलं, म्हणजे मराठीत का इंग्लिशमध्ये?
इंग्लिश.
काय सांगितलं?
Add tiger in picture.
मग तो फोटो तयार झाला. बनवू शकतोस?
हो.
बनव. बघा, AI तंत्रज्ञान जेवढं फायद्याचं आहे तेवढं धोकादायक देखील आहे. म्हणजे मी सुरेश वाणी बातमीदार आहे. जर ह्या मुलाने असं एखाद्या ऍप्लिकेशनला, त्या ऍप्लिकेशनला सांगितलं की सुरेश वाणी मोदी साहेबांसोबत दाखवा, सुरेश वाणी पवार साहेबांशेजारी गप्पा मारता दाखवा, तर त्याच्यामध्ये सहज दाखवता येतं. परंतु त्याच्यामधून लोकांचे गैरसमज होत आहेत. काही वेळेला तो विषय वेगळ्या स्टेपवर जाऊ शकतो. बिबट्याचा विषय सध्या प्रचंड हॉट आहे. लोकांच्या मनामध्ये खूप भीती आहे. आपल्याकडे बिबट्या आहे, बिबट्या आहे, बिबट्या आहे, अचानक वाघ आला, लोकांमध्ये भीती तर निर्माण होणारच. आपण पाहतोय कुठल्या ऍप आहे, ऍपचं नाव काय?
जेमिनी.
जेमिनी. आता चल, मी सुरेश वाणी, माझा फोटो घे, माझा फोटो काढ. एक फॉर एक्झाम्पल माझा फोटो काढ. फोटो काढून झाला. आता मी शरद पवार साहेबांसोबत चर्चा करतोय. सर, ऍपला तू सांग त्यांना, कसं सांगणार? आपण हे सगळं बनवतो ना, हे जनजागृती करण्यासाठी करतो. लोकांमध्ये जे चुकीच्या पद्धतीने मेसेज गेलेला आहे तो गैरसमज दूर व्हावा यासाठीचा आपला प्रयत्न आहे. ह्या युवकांनी जो प्रयत्न केला होता तो करायला गेला वेगळं, झालं वेगळं, हा भाग सोडून द्या. परंतु यापुढे तरुणांनी देखील AIचा वापर करताना शरद पवार दाखव, मोदी साहेब, कोणी पण दाखव, फॉर एक्झाम्पल, तू त्यांना कमांड कशी देणार, त्यांना काय सांगणार? टाईप करून सांगणार का बोलणार?
हो.
टाईप करून सांगायचं असतं, बोलायची गरज नाही का? पण बोलून सांग ना मग. अच्छा, बनवला का? आता बघूया. तर नेमकं मी सिंगल आहे, ह्या मुलाच्या शेजारी आहे. आता बघू माझा जो फोटो AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कोणासोबत तो दाखवतोय हे आपण समजून घेऊया. शेवटी हे तंत्रज्ञान जेवढं फायद्याचं आहे तेवढं तोट्याचं देखील आहे. जनतेमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे फोटो, व्हिडिओज तयार करून. आता मागे एका राज्यामध्ये एका ठिकाणी एका वॉचमनला वाघाने उचलून नेलं फरफटत. खूप चर्चा झाली, हा व्हिडिओ खरा आहे, खरा आहे, खरा आहे. नंतर मात्र तो व्हिडिओ फेक असल्याचं समोर आलं. बिबट्याच्या विषयासंदर्भामध्ये जनतेच्या मनामध्ये प्रचंड भीती आहे, त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्या. कुठलीही माहिती आपल्याकडे जर आली तर ती खरी आहे का याची खातरजमा करा आणि मग दुसरीकडे शेअर करा. आपण ग्रुपवर एखादा फोटो, एखादा व्हिडिओ टाकताना जरी तो आपण बनवला नसला आणि जर तो आपण शेअर केला तर त्याचे मालक आपण असतो, म्हणजे आपण शेअर करतो त्याची जोखीम आपल्यावर येऊ शकते, आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. सोशल मीडियाचा वापर चांगल्या पद्धतीनं जनजागृतीसाठी होणं, ज्ञानासाठी होणं गरजेचं. आता बघूया, माझा फोटो या मुलांनी काढलेला आहे. आता तो नेमकं कसा?
मोदी साहेबांच्या नाही.
पवार साहेबांसोबत.
शेती शेती.
शरद पवार साहेब, पवार साहेब, शरद पवार. आणि तू काढते ना तो बोलून.
नाही येते.
चला, तू टाईप करून पाठव. किंवा जर ते होत नसेल तर तू इथला फोटो काढ, तुझ्या इथलाच मागचा, आणि इथं बिबट्या दाखव. असंही आपण करून दाखवू शकतो. शेवटी आपल्याला एक सॅम्पलिंग करायचं आहे. ते होत नसेल तर आपण दुसरा सॅम्पल पाहू. युवकांनो, सध्या जी तरुण पोरं आहेत, ती तरुण पोरं त्यांची ग्रास्पिंग पॉवर प्रचंड असते, आत्मसात करण्याची त्यांच्यामध्ये कपॅसिटी खूप असते आणि त्यातून काही चुकीचं घडलं, वेगळं घडलं तर लोकांच्या भावना बिघडू शकतात, जन आक्रोश वाढू शकतो. आमच्यासारख्या बातमीदारांनी सुद्धा बातमी करताना भविष्य काळामध्ये तर खूप काळजी घेण्याची गरज आहे. एखादी बातमी करताना त्याची चार वेळा खातरजमा करावी लागणार आहे. लोक म्हणाली म्हणून आपण काहीतरी पब्लिश करणं हे सुद्धा चुकीचं ठरणार आहे. आम्ही सुद्धा खबरदारी निश्चित घेऊ. तर बघूया युवकाने माझ्या फोटो संदर्भात नेमकं काय केलंय आणि आपण ते बिबट्याचा पण फोटो बनवण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. याच्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला कोणाची बदनामी करायची नाही, पण कशा पद्धतीने चुकीचं होतंय, काय होऊ शकतं, लोकांच्या मनामध्ये भीती कशी निर्माण होऊ शकते, हा आपला सांगण्याचा, समजवण्याचा प्रयत्न आहे. बरं झाला? वेळ लागतो का त्याला? एक फोटो बनवायला किती वेळ लागतो? 5 मिनिटं लागतो. झाला का? तर माझा फोटो कुठे गेला?
नाही.
होत नाही. चल, आता असं एक काम कर. आता त्यांनी एक फोटो बनवलेला आहे, म्हणजे माझा अर्धा फोटो दिसतोय, शेजारी वाघ बसलेला आहे. आता ठीक आहे, याच्याबद्दलच थोडंसं आपण बाजूला ठेवू. अजून एक मी त्याला सॅम्पल सांगतो. आता इथं आपण बसलोय दोघे जण. आता माझा फोटो काढ आणि आपल्या मागे बिबटे आहे असं बनवतो ते बघ. पुन्हा एकदा माझा फोटो काढ.
माझा व्यवस्थित फोटो घे. माझा आला व्यवस्थित फोटो. बस खुर्चीवर. आता आपल्या मागे, म्हणजे माझ्या मागे बिबट्या आहे किंवा बिबट्या माझ्यावर हल्ला करतोय. बिबट्या माझ्यावर हल्ला करतोय असं जर बनवायचं असेल फोटो, तर त्याला काय कमांड देणार? तर मेसेज काय टाईप करतोय?
बिबट्या अटॅक ऑन.
यस, बरोबर. म्हणजे इथं बसलेल्या व्यक्तीवर अटॅक झाला अशा प्रकारची इमेज बनव असा तो त्या ऍपला सांगतोय. बघूया आता प्रत्यक्षात पिक्चर नेमकं कसं बनतोय. आणि ह्या असल्या फोटोंमुळे अनेक वेळा लोकांमध्ये गैरसमज जास्त होण्याची दाट शक्यता आहे. AI तंत्रज्ञान जेवढं फायद्याचं तेवढं तोट्याचं देखील आहे. सोशल मीडिया देखील त्यातून आपण चांगलं घ्यायला हवं, परंतु हल्लीची तरुण पोरं चांगलं कमी घेतात आणि ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या जास्त व्हायरल होऊ शकतात. आता पहा, या ठिकाणी जो फोटो बनवलेला आहे हा फोटो माझ्या शेजारी बिबट्या दाखवलेल्या खुर्चीवर आणि तो आता अगदी आक्रोश करतोय अशा प्रकारचा फोटो या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. हा फोटो पूर्णपणे फेक आहे, जे कुणी कृपया गैरसमज करून घेऊ नये. हा ह्या मुलाने बनवला आहे, त्याला त्याची आयडिया आहे, इतरांनाही असेल, इतरांचे फोटो व्हायरल झाले नसतील, पण ह्या मुलाचा दुर्दैवाने तो फोटो व्हायरल झाला, लोकांमध्ये गैरसमज झाले, सोशल मीडियावर त्याचे काही न्यूज झाल्या. आपल्याला कोणाला काही म्हणायचं नाही, परंतु तरुणांनो, युवकांनो, AIचा वापर चांगल्या गोष्टीसाठी करा. आपण बनवलेला एखादा व्हिडिओ, एखादी इमेज त्यातून चुकीचं काय घडणार नाही याबाबतची खबरदारी घ्या, असंच तुम्हाला विघ्नहर टाइम्सचं आव्हान आहे. आता मित्रा, तू तुझ्या मित्रांना, युवकांना, जनतेला काय आव्हान करशील का जेणेकरून AI तंत्रज्ञानाचा दुरुपयोग होणार नाही?
अशी फोटो बनवल्याने काय होतं हे आज मला कळले की असे प्रयत्न तुम्ही करू नका, चांगल्या गोष्टीसाठी वापर करा, ही अशी गैरसमज पसरवू नका.
आता मी तुझं जे विघ्नहर टाइम्सचे आपण डायलॉग करतोय, तू असं बोल, तू खोटं कर, असंच सांग, तुला मी असं काही सांगितलंय?
नाही.
अजिबात नाही. तर तू एकदम फ्रेश आहे.
हो.
अजिबात घाबरू नको, तुझ्या कोणी काही कारवाई करणार नाही. ठीक आहे, अनावधानाने एखादी गोष्ट घडली पण यापुढे तू करणार नाही. प्रेक्षक हो, या युवकाने 11वीला आहे, 11वीला असताना नवीन नवीन तो शिकत असतो. AI तंत्रज्ञान नेमकं काय आहे, आपण एखाद्या ॲपला एखादी वेगळी कमांड दिली तर काय होऊ शकतं, शेतातला फोटो काढला, त्याच्यामध्ये टायगर दाखव अशा प्रकारची त्यांनी कमांड दिली, त्यांना सांगितलं, त्या ठिकाणी तो वाघ दिसला आणि मग आमच्याकडे वाघ आला, आमच्याकडे वाघ आला, अशा प्रकारचं मेसेज व्हायरल झाला, त्याच्या काही न्यूज झाल्या, त्यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण झाली, घबराट निर्माण झाली. परंतु ते खरं नव्हतं. त्या युवकांनी मान्य केलं, संबंधित लोकांनी पण मान्य केलं. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या युवकाची बदनामी करत नाही, पण जनजागृतीचं काम निश्चित करतोय. जनतेला आपलं आवाहन आहे की कृपया सोशल मीडियाचा दुरुपयोग होणार नाही, चुकीचं होणार नाही, याबाबतची खबरदारी घ्या. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद. मित्रा, तू अतिशय मन मोकळे बोललास, तुलाही मनापासून धन्यवाद. एकदम फ्रेश राहा, कोणाचं टेन्शन घेऊ नको. कुठलाही अधिकारी तुला काय म्हणाला, कोण काय म्हणलं, सुरेश वाणी तुझ्या सोबत आहे. हा, चल काळजी घे, अभ्यास चांगला कर. पुढे काय व्हायचं?
इंजिनियर.
इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर का कॉम्प्युटर इंजिनियर, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर का इलेक्ट्रिक इंजिनियर?
मेकॅट्रॉनिक्स.
अच्छा, मेकॅनिकल.
मेकॅट्रॉनिक्स.
मेकॅट्रॉनिक्स म्हणजे काय असं नेमकं?
ते तीन ब्रांच एकत्र आहेत.
कुठल्या कुठल्या?
मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सॉफ्टवेअर.
अरे वा. हे सगळं शिकत असताना त्यातनं लोकांपुढे चांगलं नाही, त्यातून काही चुकीचं जाणार नाही याची खबरदारी घे. तुला शेती किती आहे?
थोडीच.
शेतामध्ये काय काय?
कापूस.
कापूस. कापसाला बाजारभाव काय?
नाही.
माहित नाही. पण मला सांग, तुझं घर एकटं घर, जरा कॅमेरामॅनला विनंती, जरा घर दाखवा, फिरवा जागेवरच. बघा, हे एकटं घर आहे. तिथे एक डॉग बांधलेला आहे झाडाखाली. त्या डॉगच्या शिकारीच्या अनुषंगाने बिबट्या इथे येऊ शकतो. या ठिकाणी इथे हे घर एकटं घर आहे. बिबट्याचा उपद्रव होऊ नये म्हणून या गरीब कुटुंबाने तारेची जाळी लावलेली आहे, परंतु बिबट्या इथं सुद्धा येऊ शकतो. बाजूला वेगवेगळी पिकं आहेत. शेतकरी बांधवांनो, आपल्याला शेतात राहावं लागतं, शेतात काम करावं लागतं. वन खातं काय करेल ते करेल, शासन काय उपाययोजना करायची करेल, पण आपण आपल्या जीवाची काळजी घ्या. आपण जगलो तर काय करू शकतो, खबरदारी घ्या, जीवन महत्वाचं. मित्र, चल टेक केअर, बिंदास राहा, मोठा हो, चांगलं शिक्षण घे. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.